या ठिकाणी शिक्षकांना TET परीक्षा सक्तीची केल्याबद्दल सर्व शिक्षक बांधवांनी या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. पहा.
दोन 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 सर, इकडे इकडे सर.
तुमची मुलाखत घ्यायला पाहिजे होती.
हो सर, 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 दोन दोन दोन.
चला चला चला. या ठिकाणी शिक्षकांना TET सक्तीची केल्याबद्दल सर्व शिक्षकांनी सोलापूर जिल्हा परिषद या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन केलं आहे. जिल्ह्यातील सर्व खाजगी प्राथमिक, माध्यमिक तसेच जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षकांनी सोलापूरमध्ये मूक मोर्चाचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये बऱ्याच संघटना शिक्षकांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. शासन काही प्रकारचा निर्णय घेत नसल्यामुळं अशा पद्धतीचा शिक्षकांना मोर्चा काढण्याची गरज पडली. जर शासनाने विचार केला की बाबा ती चुकीची आहे, तर आर्टिकल आहे, त्या आर्टिकलनुसार पुन्हा जो तुम्ही एखादा नियम काढता तो लागू होत नाही, असा त्याचा नियम आहे. पण शासन नेमका कसा अभ्यास करतं हे त्यांनाच माहिती. या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा आलेल्या आहेत.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. महिला भगिनी या सुद्धा या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात महिला शिक्षिका उपस्थित आहेत. सर्व शिक्षकांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे सर्व शिक्षक बांधव, महिला भगिनी या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. ते आपल्याला या चित्रावरून दिसून येत आहे. बघा, महिलांच्या हातामध्ये एक बोर्ड दिसतोय, ज्यांनी घडविले भविष्य त्यांनाच आज परीक्षा. ज्या शिक्षकांनी भविष्य घडवलं त्यांनाच आज परीक्षा देण्याची जर वेळ येत असेल तर याला अर्थच उरत नाही. त्या पद्धतीचा शासनाचा निर्णय या ठिकाणी आल्यामुळं त्या तासभर झालं.
मोठ्या संख्येने या ठिकाणी शिक्षक उपस्थित आहेत. TET रद्द करा अशा टोप्या आहेत. कमेंट करा मित्रांनो. आपण जाऊया.
सावली आहे म्हणून आपल्याला सगळ्यांना कळकळीची हात जोडून विनंती आहे की उन्हात बसावं लागलं तरी सर्वांनी कोणीतरी बसायला सुरुवात करा. गाड्या रस्त्याच्या कडेला गाड्या आहेत, आपल्या शिक्षक बांधवांना सूचना आहे, कृपया गाड्या काढून घ्या. जेंट्सना विनंती आहे, शिक्षकांना कृपया समोरच्या बाजूला बसून घ्या, जिथं जागा मिळेल तिथं कृपया. महिलांना डाव्या बाजूला जागा द्या. विनंती आहे, पुढे येऊन बसा, पाठीमागं रांग आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण ताबडतोब समोर येऊन बसा. काळे सर, बार्शीकरांना विनंती आहे. जाधवर दादा, इथं उन्हात बसलं तरी चालतं, इकडे या. पाठीमागे जागा लगेच आटवू नका. या सगळे पुढं. पाठीमागे कोणी थांबू नका.
त्याही वेळ उन्हात थांबलं तर चालेल, सरकार आपल्याला कायम तो उन्हात बसवण्यासाठी तयार झालेलं आहे. तरी शिक्षकांना विनंती आहे, कृपया ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न बाळगता जिथे जागा मिळेल तिथे बसा.
आपल्या
आणि जागा सोडा.
महाराष्ट्र शासनाला ताकद दाखवून द्यायची आहे. आपल्या प्रार्थना आहे की आपल्या एकीचं दर्शन घडवण्यासाठी आपण सगळ्यांनी इथं समोर येऊन बसायचे. आपल्याकडे सोशल मीडियावरती सगळीकडे आपल्या हे चित्र जाणार आहे. आपण सर्वांनी तात्काळ समोर येऊन बसायचे.
सोलापूर जिल्हा शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे.
सोलापूर जिल्ह्याभरातून जे शिक्षक आलेले आहेत, आपले सर्व पाठीमागे आहेत. सर्वांनी कृपया समोर या. समोर जागा आहे. सर्व शिक्षकांनी समोर यायचं. माझ्या भगिनी स्टेजवर आजूबाजूला बसतील. पाठीमागं अजून जे शिक्षक आहेत त्यांनी कृपया समोर या. समोर जागा आहे.
आपल्याला नम्र प्रार्थना आहे, आपण सर्वांनी पुढे जिथं जागा मिळेल तिथं बसा. महिलांना जरा सावलीमध्ये डाव्या बाजूला जागा राहू द्या. पुरुषांना सगळ्यांना विनंती आहे की आपण समोर येऊन बसायचंय. सर्व संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना एक नम्र प्रार्थना आहे की आपण आपल्या सगळ्या शिक्षक बांधवांना समोर आणून बसवण्यासाठी प्रयत्न करावा. आपल्या
आदरणीय आमदार दत्तात्रय सावंत साहेबांच्या उपस्थितीत शिक्षक मध्यवर्ती संघटनेतर्फे त्यांचे मी स्वागत करतो. त्यानंतर शिक्षक विनंती आहे, कृपया जिथे जागा मिळेल तिथे घ्या.
सर्वांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी खाली बसून घ्या.
हॅलो, सर्व बांधवांना विनंती आहे, आपण समोर येऊन बसा. संयोजकांनी एक मिनिट. आजच्या सभेला या ठिकाणी सुरुवात होत आहे. आजच्या सभेचं प्रस्ताव सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष, तमाम शिक्षकांचा धन्यवाद वीरभद्र यादव सर यांनी आजच्या कार्यक्रमाच्या या मोर्चाच्या निमित्तानं आपण प्रास्ताविक करावं अशा प्रकारची विनंती करतो.
सोलापूर जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या तमाम शिक्षकांना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतोय. जिथं जिथं जागा भेटेल तिथं तिथं तुम्ही जागेवर बसून घ्यावं. हा विराट मोर्चा फक्त सोलापूर जिल्ह्यापुरता मर्यादित नसून महाराष्ट्र राज्यातल्या 36 जिल्ह्यामध्ये 1 सप्टेंबर 2025च्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला टीईटीच्या संदर्भात दिलेल्या निर्णयाच्या पुनर्याचिका दाखल करण्यासंदर्भात हा विराट मोर्चा आज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मोर्चा आयोजन करत असताना मला खूप आनंद होतोय. या महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सोलापूर जिल्हा एक वेगळा छाप निर्माण केलेला आहे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्राथमिक शाळेमध्ये काम करणारे शिक्षक बंधू 8,500 शिक्षक आहे. माझी प्राथमिक शाळेमध्ये, उच्च प्राथमिक शाळेमध्ये काम करणारे साहेब 10,000हून जास्त लोक आहेत. 18,500 शिक्षक संख्या पहिली ते आठवी पर्यंत शिक्षण देणाऱ्या शिक्षक बंधू भगिनी काम करतायत. राज्याची परिस्थिती जर पाहिली, 6.5 लाख लोक पहिली ते आठवी पर्यंत शिक्षण देणारे शिक्षक बंधू भगिनी. देशाचा विचार जर केला तर राज्यामध्ये जवळपास 1 कोटी 80 लाख, 2 कोटीच्या घरामध्ये आमच्या शिक्षक बंधू भगिनी काम करतायत. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय आम्हा तुम्हाला भविष्य काळामध्ये नव्हे तर सध्याच्या घडीला नोकरीला राहू न शकण्याचा अशा पद्धतीचा आदेश जारी झालेला आहे. यासाठी महाराष्ट्र राज्यातल्या आमच्या सर्व शिक्षक संघटनेने निर्णय घेतला. 4 ऑक्टोबरला मोठ्या स्वरूपामध्ये मोर्चाचा निर्णय घेतला होता. त्यावेळी आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री, राज्यमंत्री पंकज भोयर साहेबांनी सांगितलं, तुम्ही मोर्चा आयोजन करू नका, मी 8 दिवसामध्ये तुम्हाला निर्णय घेऊन देऊया आणि निश्चितपणे पुनर्याचिका दाखल शासनाच्या वतीने करू इच्छितो, असा या राज्याचा शिक्षण मंत्री, राज्यमंत्रीचा शब्द आमच्या राज्यातल्या लोकांना मिळाला. आमच्या लोकांनी माघारी घेतली. शिक्षण 8 दिवसांना असा निर्णय आला की विभागाला आम्ही अशा पद्धतीने विचार केला असता टीईटीच्या संदर्भात पुनर्याचिका करता येणार नाही आहे. मी असं म्हणेन, माझ्या बांधवांनो, उत्तर प्रदेश राज्याने, राज्य शासनाने त्या संदर्भात पुनर्याचिका दाखल केलेली आहे आणि इतर 4 राज्यांनी याचिका दाखल केलेली आहे. भारत देशामध्ये 5 राज्यांनी टीईटीच्या संदर्भात पुनर्याचिका दाखल केली असताना महाराष्ट्र राज्याने बघ्याची भूमिका घेतली आहे. 12 राज्यांनी पुनर्याचिका दाखल करण्याचं सांगितलं.
बरोबर आहे. म्हणून आज आम्ही तुम्ही भव्य दिव्य स्वरूपात या जिल्ह्याच्या शिक्षक बांधवांच्या वतीनं आज उन्हातान्हामध्ये आपण मोर्चाचं आयोजन केलं. मी एवढं सांगेन, जोपर्यंत टीईटीचा आदेश पुनर्याचिका दाखल या शासनाने करणार तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसायचं नाही. जर याची दखल राज्य शासनाने घेतली गेली नाही तर आपल्याला 24 तारखेपासून जिल्ह्यातल्या सर्व शाळा, राज्यातल्या सर्व शाळा आपल्याला बंद करून रस्त्यावर तुम्ही आम्ही टीईटीच्या माध्यमातून 2013 पासून टीईटीच्या माध्यमातून शिक्षकांची भरती होत आहे. 2013 पूर्वी आम्ही तुम्ही नोकरीला लागलेला आहे, नोकरीला लागलेला आहे. आज टीईटीच्या परीक्षा देऊन आपण आणि आपल्याला उत्तीर्ण अशा पद्धतीने परीक्षा देणं हे उचित ठरणार नाही आहे. आणि एवढ्या मोठ संख्येला या शासनाने आणि सर्वोच्च न्यायालयाने नोकऱ्या काढून टाकणार आहे. उद्या 23 तारखेला तुम्ही काय कोण फॉर्म भरलेला आहे, तुम्ही कोणी परीक्षेला बसू नका. तुम्ही परीक्षेला बसून पुन्हा आमच्या तुमच्यामध्ये गट पडण्याचा शासनाचा कुठे डाव आहे. आपल्यावरती 2001 ला या राज्यातल्या या सरकारने शिक्षण सेवकाची पद भरती केली. आमच्या शिक्षक भाऊ 3000 मानधनावरती काम केले, 3-3 होते. पहिली प्रहार, पहिली आघात आपल्या शिक्षकावरती या शासनाने एक घाव घातलेला आहे. म्हणून तेव्हापासून आपल्या कुठल्या पडत गेलेला आहे. विषय शिक्षकाची भरती झाली, शिक्षक सेवकाची भरती झाली आणि 15 मार्च 2025 ला जाचक अधिकार संच मान्यता पारित केलं. आणि आता तर आमचा तुमचा सर्वांचा आणि नवीन पोरांना कमी वेतनावरती पगारावरती येऊन हे शासन चालवण्याचा भाग आहे. गोरगरिबांच्या माझी शाळा ही बंद पाडून एक तरी नवीन पोरांच्या शाळा देऊन आम्हाला तुम्हाला तुमची संसार उद्ध्वस्त करण्याचा हा कठीण डाव या शासनाचा आपण आणून काढण्याचा. आम्ही तुम्ही एका काळात शाळा बंद पडो, उपोषण आपण करू, आपण एवढा वाचन करून सुद्धा पदोन्नतीचा लाभ घ्यायचा असेल, 2 वर्ष 1 वर्ष शिकायला असेल, पदोन्नती लाभाला सुद्धा ही बंधनकारक आहे. म्हणून आमदार साहेब, माझी विनंती होणार आहे, तुम्ही जे म्हणाल ते आमच्या जिल्ह्यातल्या शिक्षक बांधव म्हणेल त्या गोष्टीला तत्परता आहे. म्हणून माझ्या जिल्ह्यात आलेला तमाम शिक्षक बंधू भगिनींना माझी विनंती आहे, जेव्हा जेव्हा संघटना हात मारेल, एक आदर्श आहे पद्धतीचा या जिल्ह्यामध्ये सर्व संघटना एकत्रित आलेला आहे आणि असा संदेश संपूर्ण राज्यभर पोहोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एवढ्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना मी विनंती करतो, तुम्ही खूप लांबून आलेला आहात, वाडी वस्तीवर आलेला आहात, तुम्हाला समन्वय समितीच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबासाहेब. यानंतर आपल्या या वेळ मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री सातीबाबा सरकार त्यांनी पाठिंबा पत्र. ठीक आहे. यानंतर आपल्या या सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटनेतर्फे या मोर्चाला पाठिंबा देत आहे. त्याचबरोबर स्वराज्य शिक्षक संघ सोलापूर जिल्हा यांच्याकडून देखील या मोर्चाला पाठिंबा.
सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष आमचे मित्र सात्विक सरदार सरांनी आपल्याला ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे. सात्विक सरदार सर आपण थोडं पुढे यावा आणि त्यांनी पाठिंबा जाहीर करा.